महापालिका हद्दीमध्ये नोटरी पद्धतीनं खरेदी केलेल्या तीन हजार स्क्वेअर फूट जागेची कर आकारणीस नावाची नोंद करण्यासाठी पन्नास हजार रुपयांची लाच रकमेची मागणी करून अठ्ठावीस हजार सातशे पंचेचाळीस रुपये लाच स्वरूपात स्वतःकरिता स्वीकारल्याप्रकरणी वरिष्ठ मुख्य लेखनिक चंद्रकांत लक्ष्मण दोंतुल एसीबीच्या पथकानं त्यांना रंगेहात पकडले. हा खळबळजनक प्रकार गुरुवारी सोलापूर महापालिकेत घडलाय. याबाबत अधिक माहिती अशी की तक्रारदाराने एकोणीसशे ब्याण्णवमध्ये नोटरी पद्धतीनं तीन हजार स्क्वेअर फीट जागा खरेदी केली होती. याची महापालिकेत नोंद करून कर पावती घेण्यासाठी अर्ज केला होता. अर्जदार या अर्जाचा पाठपुरावा करीत होते. अर्जदारानं महापालिका कर आकारणी आणि कर संकलन विभागातील मुख्य वरिष्ठ लेखनिक चंद्रकांत लक्ष्मण दोंतुल यांची भेट घेतली. यावेळी चंद्रकांत दोंतुल यांनी तक्रारदार यांना त्यांनी खरेदी केलेल्या जागेचा एक एप्रिल एकोणीसशे ब्याण्णव पासून ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पावेतोचा कायदेशीर कर एक लाख सत्याहत्तर हजार सातशे पंचेचाळीस रुपये भरण्यास सांगितलं. पुढे जाऊन जर तेवढा कर भरायचा नसेल तर पन्नास हजार रुपये देण्यास सांगून एक एप्रिल एकोणीसशे ब्याण्णव ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पावेतोचा कर भरल्याची पावती देतो असं सांगून पन्नास हजारांचा स्वीकार केला. यापैकी एकवीस हजार दोनशे पंचावन्न रुपयांची ऑनलाईन कर भरल्याची पावती तक्रारदार यांना देऊन उर्वरित अठ्ठावीस हजार सातशे पंचेचाळीस रुपये लाच रक्कम स्वरूपात स्वतःकरिता स्वीकारल्याप्रकरणी वरिष्ठ मुख्य लेखनिक चंद्रकांत दोंतुल यांना एसीबीच्या पथकानं पकडलंय. पर्यवेक्षण अधिकारी म्हणून उपअधीक्षक गणेश कुंभार यांनी काम पाहिले. वरिष्ठ मुख्य लेखनिक चंद्रकांत दोंतुल, राहणार घर नंबर दहा अकरा ऑब्लिक दहा बारा, भाग्यनगर, प्रगती चौक, जुना विडी घरकुल, सोलापूर यांच्या विरुद्ध सदर बाजार पोलीस ठाणे येथे भ्रष्टाचार प्रतिबंधक कायदा कलम सात प्रमाणे गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू.